अक्का, आम्ही दुकानामध्ये चालला. कोण कोण चालला बाई दुकानामध्ये? हं? दीपकही येत आहे का? हो अक्का, दीपक, डॉली आणि मी.
गुड्डी, पैसे आहेत का बेटा तुझ्याजवळ?
नाही आजी, माझ्याकडे नाही आहेत. मम्मीला मागतो ना. गुड्डी, डॉलीजवळ आहेत तरी पैसे, राहू दे, मम्मीला नको मागू तू.
राहू दे ना, डालीजवळ पैसे आहेत तर.
मागतो ना अक्का, मी मम्मीला मागतो. मम्मी, मम्मी. का झालं गुड्डी? मम्मी, दहा रुपये दे ना, आम्ही दुकानामध्ये जातो. दुकानामध्ये कशाला? हे डॉली ना दीपक सोबत जातो, त्यांना नेतो दुकानामध्ये. हो का? अं, गुड्डी, पिंकी ताईला माग, तिच्याकडे आहेत चिल्लर पैसे. हो मम्मी, ठीक आहे. बाई गुड्डी, त्या डॉलीकडे आहेत ना वीस एक रुपये असतील. जा, नको नेऊ पैसे, जा. नाही नाही ताई, राहू द्या, भासीजवळ आहेत पैसे, राहू द्या, ते त्यांचे आहेत. हं? अं, त्या कशाला खर्च करते? का होते वहिनी? जा जा गुड्डी, पिंकी ताईला माग. हो मम्मी, मागते. गुड्डी ताई, गुड्डी ताई, चल ना. हो, येते डॉली. अं, गुड्डी, डॉली बाई, कुरकुरे वगैरे नको घ्याल, काही बिस्किटचा पुडा वगैरे घ्याल. हो मम्मी. अं, डॉली, आईसाठी आणशील बेटा एक बिस्किटचा पुडा. तुझ्याजवळ आहेत ना डॉली पैसे? हं, बिस्किटचा पुडा आणशील आईसाठी. हो मम्मी.
कशाला बेटा माझ्यासाठी बोलवून राहिली? मी लहान आहो का? खाऊ दे त्यांना.
का झाला ताई? ताई, भाऊ काऊन नाही आले? हं? मला तर वाटलं भाऊ सोबतच येतच ना तुम्ही. आले असते वहिनी ते, पण आम्ही आता एका महिन्याच्या आधी ना गाय घेतला, तर ते गाय दूध देते, तर दूध काढावं लागते म्हणून हे आले नाही. हां, एक दिवसासाठी कोणी काढून नाही दिला असता का? हां, तुमचे ते धीर वगैरे आहेत काका सासऱ्याचे मुलं वगैरे, त्यांनी काढून दिला असता ना? हो, काढून तर दिला असता त्यांनी, पण हे ना कोणाला हातच नाही लावू देत. माहीत नाही बापा, वेगळीच गाय आहे, फक्त यांनाच दूध वगैरे देते. दुसरे दूध काढायला जातात ना तर लात मारते नुसते, त्याच्यामुळे यांना जमत नाही कुठेही जायला. जातील कुठेही तर दिवसभरासाठी जातात, रात्रीच्या मुक्कामान जातच नाही आता ते. हां, हात पारखेत असेल ते गाय का माहीत आता.
बाई ना, एक गाय होती ना अजून तुमच्या घरी पहिलेची?
आई, तिला विकला ना हे आणला, पैसे पुरवून वीस हजार रुपये पुरवला याच्यामध्ये. ते ना आता दूध नव्हते देत चांगले, अं, तीन चारच लिटर दूध देत होते. आता हे गाय ना दहा लिटर दूध देते. बापरे, दहा लिटर दूध? हो, हे दोन टाईमचे मिळून दहा लिटर दूध होते. चांगलं आहे मस्त. वहिनी, पिंकी का करून राहिली तर भाजी बनवते का का? हो, भाजीच बनवते ते, अं, सुरून तड म्हटले पिंकीला. सुरणाची भाजी आहे का? हो म्हणलं आता सुरणाचीच भाजी बनवावा. चांगला झाला वहिनी सुरून बनवल्या तर. आमच्या घरी ना त्या दिवशी एखादच किलोची डोकशी निघाली फदला तर बनवली मी भाजी. मार म्हणत होते गळा खाजवते गळा खाजवते, आणि भाजी संपवून टाकला. मला थोडाशीच मिळाली. ताजी ताजी असेल बनवले असणार तर. नाही ना वहिनी, चार दिवसाच्या आधीच तर खोदून ठेवला होता. अं, तुम्ही तळता का ते सुरणाला? हो, तेलात तळावं ना तर मग गळा नाही खाजवत. चांगले भजेसारखे काढून टाकायचा तळून. आणि शिजवलं कशामध्ये? मी ना हे जांबाचे पानं मा मांडते, खाली मांडते आणि थोडासा अर्धा ग्लास पाणी टाकते आणि मग मधात ते सुरून आणि मग नंतर वरती पण जांबाचे पानं मा- ठेवते आणि मग झाकून देते. हो का? हो, सुरून शिजला की मग चिलून टाकायचा आणि बारीक बारीक कापून आलूसारखे ठुसे कापून मग ते तेलातून काढून टाकायचे.
मी तर कधीच नाही तेलातून काढत, अशीच बनवते भाजी. एकही वर्षी नाही खाजवत, नाही यावर्षी खाजवते खाजवते केला. तो ना आंबट कमी झाला होता, आंबट थोडासा पाहिजेत होता. हो, सुरणाच्या भाजीला थोडासा आंबट पाहिजे जास्त. तर अश्विनी ताई यांनी कमेंट्समध्ये विचारलं की सुरणाची भाजी कशी बनवतात, तर एकदम सोपी पद्धत आहे सुरणाची भाजी बनवायची. सुरणाला ना आधी शिजवून घ्यायचा, जसे आपण आलू शिजवतो तसेच सुरणाला आधी शिजवून घ्यायचा. जांबाचे पत्ते टाकतात कोणी, तर कोणी चिंचाचे पत्ते. जर हे पत्ते नाही असले, सुरून शिजवायची एक पद्धत पण आहे. गंजामध्ये सुरून असाच ठेवायचा, पाणी वगैरे काही घालायचं नाही. गंज झाकून द्यायचा आणि कमी आचेवर हळूहळू शिजू द्यायचा. सुरून शिजला की त्याचा छिलका काढून बारीक बारीक तुकडे करून तेलामधून काढून घ्यायचा. कोणी कोणी नाही काढत, अशीच बनवतात भाजी, तशी पण छान लागते. आणि हो, इथं थोडे टमाटर वगैरे जास्त लागतात ह्या भाजीमध्ये. जर आंब्याचा आंबट असेल तर थोडासा आमचूर पावडर पण घालून घ्यायचा. आणि पनीरसारखी बनवायची भाजी, जशी आपण पनीरची भाजी बनवतो तशासारखी. हां, फक्त याच्यामध्ये आला लसण वगैरेच टाकायचा, दुसरा काही पालक पनीर बनवतो तशा पद्धतीची नाही, फक्त आला लसण वगैरे टाकायचा बस. आणि थोडा वाढलेला मसाला करून बघा मग आणि सांगा कमेंट्समध्ये कशी बनले. तर मी तर दोन तीनच ठुसे होते खाल्ले तर सुरणाचे, माझ्या तर गळा नाही खाजवला. काही सांगतात आमच्या इथं. माझी सासूही तशीच आहे, चांगली भाजी होईल ना तरी घिनघिन घिनघिन लावते. मस्त पोटभर जेवणही केलं, अशीच झाली अशीच झाली भाजी जेवण होतपर्यंत. राहते कोणाकोणाची सवय. बेबी ताई, तुम्ही ना लवकर आता ओवाळणी करून घ्या, मग शांताताईच्या इथं चालले जाऊ. आताच करू का ओवाळणी? हो, मग स्वयंपाक झाला की शांताताईच्या इथं जाऊ. या पोरींना जा जा केली दुपारी तर ऐकल्या नाही. ह्या विशाल सोनूला ओवाळतात ना पोरी, दुपारी काही गेल्या नाही तर मी म्हटले आता लवकर स्वयंपाक करू आणि जाऊ. हो ठीक आहे ना, तर ओवाळतो. भाऊ असेल ना घरीच? हो होते ना घरीच, तिकडे बसले होते ना समोर. आता भाजी झाली की बस पोळ्याच बनवायच्या आहेत, पोळ्या बनवून घेते मग चालले जाऊ. वहिनी थंड नाही होतील का पोळ्या? मग आल्यानंतर बनवू ना तर पोळ्या. भाजी झाली की चालले जाऊ, येऊन जाऊन मग त्यांच्या इथून.
हो हो कुंता तसेच कर. हं, पोळ्या थंड्या होतील मग आल्यावर बनवाल.
अगे मा गुड्डी दुकानामध्ये गेली तर नारळ नाही सांगितली मी. हां येतील ना आता, आल्यावर बोलवून द्याल.
हा बाई बेबी.
काय
तिकडूनच तर आणलीस असतीस बेटा. ह्या आमच्या गावी ना मोठा महाग नारळ देऊन राहिला, पंचेचाळीस रुपयाला एक नारळ देत आहे.
आई, आमच्या गावी पण पंचेचाळीस रुपयालाच येते दूध नारळ आणि सुका नारळ पन्नास रुपयाला.
हो का, म्हणजे नारळाचे रेटच वाढले नाही?
हो भलतेच महाग झाले बाबा यावर्षी नारळ तर.
मा ना आम्ही म्हणतो त्या महादेवला यानं रेट वाढवली म्हणतो.
नाही नाही आई, पंचेचाळीस पन्नास रुपयाला नारळ येऊन राहिला.
हां तो दूध नारळच घेणं परवडते, तर सुका नारळ घेतला तर खराबही निघून जाते.
हो हो दूध नारळ सांगतो ना. मार रडत होता ना हुचका पाडू पाडू. आ ए बापू, भूक लागली होती आई त्याला म्हणून रडत होता तो. ओले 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 बाबू, भूकू लागली होती का बेटी तुला?
ए तेजू, तेजस, हो ना, जावयांनी पकडला तर त्यांच्याकडेही नाही राहत होता. कोणी मारल्यासारखे चिमटा घेतल्यासारखा रडत होता हा पोरगा. हो ना आई, मी चेंज करते म्हटली, ड्रेस घालते म्हटली, आता साडीमध्ये ना राहून नाही होत. त्या तेजसने मला चेंज नाही करू दिला, मार रडत होता. जेव्हा दूध दिली तेव्हा आता शांत झाला पोरगा. हो बेटा, तसंच राहते, हातातला काम टाकावं लागते, मुलं रडत राहिले का. यांच्याकडे नेऊन देते मी आता याला. हो हो, जावयांकडे नेऊन दे. हो, आणि ड्रेस घालते ना मग अं, मम्मी करू लागते स्वयंपाक. बाई माधुरी, का बनवू? हं, का बनवायचं आहे मम्मी? आता दिवाळीमध्ये तर सगळंच झाला. हो झाला, पण आता जावई आले तर पाहुणचार नाही करावं लागेल का? हं, काही नाही होत त्यांना, तसाही साधाच आवडते. हो पागल आहे, साधा आवडते म्हणून का झालं? हं? अं, माधुरी, पनीरची भाजी करून टाकू आणि गुलाबजामुन बनवून टाकू. मम्मी, लड्डू आहेत ना अजून? लड्डू आहेत म्हणून का झाला, ते दिवाळीचे झाले, आता गुलाबजामुन बनवून टाकू. मम्मी, गुलाबजामुन नको बनवू, तुझ्या हातचे ना बालुशाही यांना खूप आवडते. <laughs> हो का? हो, मला नेहमी म्हणतात की आई मस्त बालुशाही बनवतात म्हणून. तर मम्मी बालुशाहीच बनव ना. ठीक आहे मग तशी करते, बालुशाही बनवून घेते. आहे मैदा वगैरे. तर मग आता पनीरच बोलवते आणि लौकीचे वडे बनवून टाकू. हो हो, लौकीचे वडे खूप आवडतात त्यांना. आणि कढी आणि माधुरी पुऱ्या बनवून टाकू. पुऱ्या कशाला तर मम्मी, साध्याच पोळ्या बनवून ना. नाही नाही, पुऱ्या बनवू.
माधुरी, का झाला होता तेजसला? रडत होता ना? काही दुखत वगैरे होतं का पोटात वगैरे?
अहो काही नाही, त्याला भूक लागली की तसाच रडते तो. आता पोट भरला, आता घ्या. हं, पकडा याला, आता आणतच होते मी तुमच्याकडे.
हो हो, दे दे दे. चला चला, आपण फिरायला जाऊ. कुठं जाऊ तेजस फिरायला?
<laughs> जावई तर चिंताच करत राहिले असतील नाही? हो आई, दोन तीन वेळा विचारून झाला त्यांच्या, का झाला, काहून रडत आहे तेजस, हं, कुठं दुखत आहे का तेजसच्या? नाही तर हा तेजसही तसंच आहे ना, हं, रडायला बसला की सांभाळत नाही पोरगा. एवढा रडू नको देत जाऊ त्याला. मम्मी कुठं रडू दिली आता, तूच आणली त्याला. हं, झोपला होता तर सू केला की बस त्याला भूक लागते. त्याची पॅन्टी वगैरे चेंज करतपर्यंत असा खिवरला असा खिवरला बापा बापा. मम्मी मी येते साडी चेंज करून. हो ये ये. माधुरी, मयूरला मस्त आवडले कपडे. हो आला होता ना दाखवायला माझ्याकडे, छान दिसत होते त्याच्यावर ते कपडे. नाही जावयांची कपड्याची पसंत छान आहे. कितीचे झाले म्हणत होते ते जावई कपडे? माहित नाही मम्मी, ते सांगत नाही. विचारले नाही का? विचारले मी, पण सांगत नाही मम्मी. विचारून का करते म्हणतात, मला सांगतच नाही, कधीच नाही सांगत मम्मी कोणत्याच कपड्याची किंमत. मम्मी तो प्लाझो कुठे आहे? तिकडे बेडरूम मध्येच तर ठेवली होती, कपड्यामध्येच आहे. हो का, बघते. हेही ना तिकडेच बसले असतील. आता त्या जावयांच्या समोर यांना सांगू का बाप्पा हा ना तो आणा म्हणून? असे थोडासे इकडे येईन किचनमध्ये का काही काही समजत नाही यांना. बाई माधुरी, तुझ्या बाबांना इकडे पाठव बरं. काही भान राहत नाही, कोणी पाहुणे आले ना तरी कधी काही विचारत नाही, का बनवते, काही आणू का, काही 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 नाही.
का झालं इंदू, कशाला बोलवली?
हम्म तुम्हाला तर काही समजतच नाही, कशाला बोलवली म्हणता. आता जावई आहे तर काही पाहुणचार बिहुणचार बनवा लागेल, काही समजते की नाही समजत तर?
आता पाहुणचार बनवा लागेल तर आता तू बनव ना आता. मी बनवू लागू का? मी करू लागू स्वयंपाक?
हो, पण काही लागते की नाही लागत, हं किचनमध्ये येऊन थोडा विचारीन, काही नाही. आता तिकडे आली असते की मी जावयांच्या समोर तुम्हाला सांगायला, हा आणून द्या ना, तो आणून द्या म्हणा.
अरे तर मयूर आहे ना घरी, मयूरला पाठवायला पाहिजे ना.
अहो बाबा, तो पोरगा तर दिवानाच झाला, ते कपडे घातला ना, अं, मार इकडे तिकडे मटकून राहिला. हा आता फोनवरच बोलत आहे, त्याला केव्हा सांगू सांगा बरं. तुम्हीच आणून द्या आता, आपल्या भाटव्याबरोबर राहते तो. हो ना, शांतताईने ना जावयांना यायला सांगितलं आहे, तर सांगून द्या त्यांना, मयूरसोबत चालले जातील.
हा, उद्या जातील. का लागते सांग पटकन.
हो पनीर लागते ना, पनीर आणून द्या ना, नाहीतर मग मयूरला पाठवा. हं? जावईसोबत जातील ना, आणतील गाडीने.
पाय आता मयूरला पाठवा म्हणून राहिली ना, मयूर जवळच सांगितली असती तर. राहू दे राहू दे, मीच आणतो जाऊन. अजून काही लागत आहे का?
नाही नाही, मग काही नाही लागत. हां, माधुरी म्हणते बालुशाही बनव, मम्मी म्हणते तुझ्या हातची बालुशाही जावयांना खूप आवडते म्हणते.
हो का, बनव मग बालुशाही बनव.
हो, आणि बुंदीचे लड्डू आहेतच दिवाळीचे, आणि पुऱ्या आणि वडे बनवीन म्हणते लौकीचे.
हम्म जमते जमते, बनव बनव.
हो, तुम्ही आला लसण वगैरे शिलते, अं, तुम्ही आणून द्या पटकन पनीर.
हो हो, आणतो आणतो. काही लागत नाही ना? नाही तर मग म्हणशील हा नाही आणलं तो नाही आणलं.
हो हे बघा सांबार आणून घ्याल, सांबार हं दहा रुपयाचा.
हम्म दहा रुपयाचा सांबार मिळते का? वीस रुपयाचा आणावं लागेल.
बापरे बाप, सगळंच महाग झालं ना. हं, दहाला सांबार नाही येत नाही आता.
नाही नाही, दहा रुपयाला देतच नाही सांबार, वीस रुपयाला घेऊन जा म्हणतात. दे थैला वगैरे दे.
हो देते देते. बाई लाडो ये ना बेटा माझ्याकडे ये. का म्हणून राहिली बाबा हे? हं? राधाताई पेढा पाहिजे म्हणते, पेढा. पेढे दिसून राहिले ना इथं, देऊन द्या ना हं, एक पेढा देऊन द्या. वहिनी मगाशी घेत होता ना दुकानामध्ये, तिथंही खाल्लं ना. जास्तही गोड कशाला वहिनी?
बाई माझ्या हिस्सेचा देऊन दे माझ्या भाचीला.
भाऊ ओवाळणी होऊ दे मग देतो मी.
थांब ना बेटा, हं? थांब थांब, बघ बघ मम्मी ओवाळत आहे मामाजीला, बघ बघ. तू ओवाळशील का विशाल दादाला, सोनू दादाला? हं? ओवाळशील का?
हो लाडो ओवाळेल ना. हं? लाडो ओवाळशील बेटा. हे गुड्डी पिंकी आले नाही बाबा, मग असे येतो म्हणाले दुपारी ना आलेही नाही. अं, सोनू फोन लाव बरं, येतात का तर?
कशाला फोन लाव म्हणते शांता, आता येतील ना ते, आज नाही येतील तर उद्या येतील, त्यांच्या इथं पाहुणे आहेत ना.
कोण पाहुणे आहेत? बेबीबाई आले का?
हो रमेश सोबत दिसले बाबा गाडीवर बेबी.
हो पैसे वगैरे पकडले की नाही खिशात, की तसेच बसले?
आहेत ना, आहेत पैसे वगैरे. तसाच कसा पैसे आता एखाद्या वर्षी होते बाबा, लक्षात नाही राहत.
काही नाही होत भाऊ, पैसेही नाही राहतील तरी काही नाही होत.
नाही नाही बाई, सगून टाकावं लागते.
साडी घेतली तरी झाला, साडी घेतली ना.
नाही नाही, ते साडी तर झाली म्हणा भाऊबीजेची, पण सगून टाकावं लागते ना आरतीमध्ये.
का आणली बाई? कुकर सारखा दिसते ना.
हो भाऊ, कुकरच आहे.
हम्म का ते भांडे मनमाना भांडे आहेत घरी. हम्म, भांडे नाही आणायला पाहिजेत होता. हा मस्त एक अं, माझ्यासाठी ड्रेस आणायला पाहिजे होता, कुर्ता पायजामा.
हं, वहिनीला विचारले तर वहिनी म्हणाल्या की कुकर आणा म्हणून, म्हणून आणली बापा कुकर, नाही तर कुर्ता पायजामा आणली असती.
हम्म मला तर विचारायला पाहिजेत होता. हम्म वहिनीला ओवाळते का? मला ओवाळते ना.
अहो तर कुकर नव्हता ना घरी, का झाला कुकर सांगितले तर हं?
बाबा आधीचा कुकर आहे तरी शांता.
अहो तो कुकर काम नाही करत ना, शिटी नाही येत, काही नाही येत, हं, शिजत नाही वरण बरोबर. राधाताई पुढल्या वेळेस ना आणून घ्याल कुर्ता पायजामा. हो वहिनी, आणीन आणीन. कोणाचा फोन आला बाबा? हॅलो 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 ताई, मी कुंता बोलत आहे. हां बोल बोल कुंता. जेवण वगैरे झालं का ताई? नाही नाही, व्हायचं आहे ना जेवण वगैरे. तुमचं झालं का जेवण? नाही नाही ताई, व्हायचं आहे आमच्या पण जेवण. आता भाऊबीजेचा कार्यक्रम सुरू आहे. हो का? आम्ही पण येत आहोत. हे पिंकी गुड्डी ओवाळायसाठी येत आहेत म्हणून केली होती फोन. या ना तर आताच आठवण केली मी. मी म्हटली दुपारी येणार होत्या तर आल्या नाही बाबा पिंकी गुड्डी. हम्म जा जा म्हटली ताई, तर ऐकलं नाही. हा आता आमच्या इथं ओवाळणी वगैरे झाली, ताईला म्हटली ओवाळणी करून घ्या, येतो मग आम्ही. हो या या, बेबी ताईलाही सोबत घेऊन या. हो येत आहेत ना त्या पण येत आहेत. ठीक आहे मग ये. हो हो.
बाई तेवढा मोठा पेढा नाही, थोडासा थोडासा अर्धा.
नाही आहे ना भाऊ मोठा पेढा. खा ना हो, आता बहीण चारत आहे पेढा तर खा ना. हा एवढा नाही ना तेवढा नाही करत आहात.
हम्म मी विचार करत आहो, मी पूर्ण पेढा खाईन म्हणतो तर मग तुला नाही होणार म्हणून विचार करत आहो.